1 मे 2023 या दिवशी आम्ही निर्भय बनो ही मोहीम सुरू केली, हे तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. आत्तापर्यंत 65 सभा झाल्या महाराष्ट्रामध्ये आणि जवळपास सगळे मतदारसंघ महाराष्ट्रातले, प्रत्येक जिल्हा तिथे आम्ही पोहोचलो असं मी म्हणेन. महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याची मागची आमची भूमिका एवढीच आहे की भारतीय जनता पक्षाची गेले 10 वर्षाची जी सत्ता आहे त्या सत्तेतून संविधान दररोज संपवणे आणि लोकशाहीला नख लावणे अशा दोन गोष्टी महत्त्वाच्या घडत आहेत. आणि म्हणून नागरिक म्हणून आपण काही करणार की नाही असा प्रश्न आला आणि म्हणून तिथं आम्ही ठरवलं की एक सिव्हिल सोसायटी म्हणून, नागरिक म्हणून आम्ही उभे राहू, महाविकास आघाडीच्या बाजूने आम्ही उभे राहू. काही बाबतीमध्ये आम्ही अनेक पातळ्यांवर चर्चा पण केली. बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा आम्ही अशी विनंती केली होती की खास करून पुण्यात निर्भय बनोवर मोठा हल्ला आपल्याला माहिती आहे, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर, आणि आम्ही पण त्यात होतो. झाल्यानंतर किमान पुण्यातून तरी, आणि त्यावेळेला फार मोठ्या संख्येने राहुल डंबाळे नाही येतात इथे, पण रिपब्लिकन कार्यकर्ते, आंबेडकरी विचारांचे कार्यकर्ते हे फार मोठ्या प्रमाणावर निर्भय बनोच्या मागे तेव्हा उभे राहिले त्या सभेच्या वेळेला. त्यानंतर त्या हल्ल्यानंतर गावोगावी आंबेडकरी कार्यकर्त्यांनी आम्हाला संरक्षण दिलं आणि ते आम्हाला गावापर्यंत, वेशीपर्यंत घ्यायला येतात आणि सोडायला येतात. या पार्श्वभूमीवर आम्ही बाळासाहेब आंबेडकरांना विनंती केली होती की त्यांनी पुण्यात तरी निदान वंचितचा उमेदवार देऊ नये, पण दुर्दैवाने आमची ती मागणी काही त्यांनी मान्य केली नाही आणि वंचितचा उमेदवार उभा राहिला. आत्ता आमची भूमिका ही स्पष्टपणे महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. आम्ही उमेदवारांचा प्रचार करत नाही, पण आम्ही भारतीय जनता पक्षाचा 10 वर्षाचा कारभार हा लोकांसमोर मांडतो. डॉक्टर मनमोहन सिंग आणि मोदी यांची तुलना करून दाखवतो आणि देशाच्या एकूणच सर्वसमावेशक अशा आणि धर्मनिरपेक्ष अशा ढाच्यावर हल्ला कसा होत चालला आहे तेही आम्ही लोकांना सांगत आहोत. पुणे मतदारसंघात सुद्धा रवींद्र धंगेकर यांना आमचा पाठिंबा आहे, आम्ही सक्रिय पाठिंबा देतो आहे आणि जिथे जिथे आम्हाला शक्य होईल तिथे तिथे आम्ही नागरिक म्हणून संविधानाच्या बाजूने भूमिका निभावू, एवढं सांगतो आणि आपण आता प्रश्नोत्तर सुरू करू. हां
आवडतं मी आता निर्भय बनवच्या सभा तुमच्या महाराष्ट्रामध्ये झाल्या.
हां हो.
आता तुम्ही महाविकास आघाडीसाठी तुम्ही आता परत निर्भय बनवच्या सभा घेणार आहात का या इलेक्शनच्या दरम्यान?
आत्ता अजून पुढच्या महाविकास आघाडीसाठी असं नाही, पण निर्भय बनोच्या सभा इंडिपेंडंट होतात. त्याच्यामध्ये एक ती सिव्हिल सोसायटी आहे, त्याच्यामध्ये आमचे निर्भय बनोचे ग्रुप सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहेत, तिथले ग्रुप्स कॉन्ट्रीब्युशन काढतात. आम्ही 1000च्या वर कोणाकडून एक पैसा घेत नाही. 1000 रुपये जास्तीत जास्त देणगी असते. 100 रुपयापासून अगदी रिक्षावाले वगैरे सगळे नागरिक त्यात सहभागी व्हावेत हा हेतू असतो आणि म्हणून आम्ही लोकनिधीतून त्या सभा करतो. त्या सभेवर कुठलाही पक्षाचं चिन्ह नाही, कोणत्या उमेदवाराचं नाव आम्ही घेत नाही, परंतु आम्ही 10 वर्ष काय घडले एवढं फक्त सांगतो. अजून अशा एक 10 ते 15 सभा होतील असं माझा अंदाज.
पुण्यात आहेत त्यातल्या काही सभासद?
पुण्यामध्ये आत्ता आमची चर्चा चालू आहे निर्भय बनवची सगळ्या बाकी सामाजिक संघटनांची सुद्धा, तर पुण्यातसुद्धा आपण एक सभा घेणार आहोत. तारीख फक्त अजून नक्की नाही.
नाही, पण मग सक्रिय राहणार तुम्ही पाठिंबा देऊन, म्हणजे फक्त पाठिंबा नाही, आम्ही सक्रिय आहोत असं तुम्ही म्हणता.
आम्ही निर्भय बनवच्या ग्रुपवर, आमचा एक पुण्यात 550 लोकांचा ग्रुप आहे, 500-550 लोकांचा, त्याच्यावरही आम्ही आव्हान केलं आहे की ज्यांना व्हॉलंटियर म्हणून जायचं आहे ते पण तिकडे जाऊ शकतात आणि सगळी मदत करू शकतात.
महाराष्ट्रात किती सभासद आहेत तुमचे निर्भय बनवचे?
महाराष्ट्रात 65 सभा झाल्या आमच्या जवळपास.
नाही, सभासद किती?
सभासद आमचे जर असं पाहिलं तर साधारण 3000च्या पुढे लोक आहेत त्याच्यामध्ये निर्भय बनवमध्ये.
राज्यात. मग आता ही जी पुण्यात सभा होईल ती कधी साधारण होईल आणि त्याला कोण कोण येणार आहेत? म्हणजे जसं मागच्या सभेला निखिल वागळे सर आले होते आणि
निर्भय सभेचं बनवच्या सभेचा फॉर्मॅट साधारण असा आहे की मी आणि आसिम सरोदे आम्ही बोलतो, असं त्याचा फॉर्मॅट आहे. पण आता पुण्यामध्ये आणखी कोण कोण समावेश वगैरे त्याच्यावरती विचार चालू आहे. एक 2-3 दिवसात सगळी स्पष्टता येईल.
काँग्रेसच्या स्टार प्रचारकाच्या यादीत तुमचं नाव आहे.
हो,
तुम्ही राज्यात इतर ठिकाणी काँग्रेससाठी सभा घेणार आहात?
नाही, आम्ही म्हणजे काँग्रेसचे आम्ही आभार मानतो की त्यांनी यावेळेला पक्षात नसलेल्या लोकांनासुद्धा काही समविचारी लोकांना त्यांनी स्टार प्रचारक म्हणून त्यांनी यादी केली. पण आम्ही थेट उमेदवारांच्या प्रचारसभा घेणार नाही, आम्ही निर्भय बनवच्या सभा घेणार आणि त्या स्वतंत्रपणे असणार. परंतु आता मुद्दा असा होतो की कोणाला निवडून द्या असंही लोक विचारतात की बाबा मग नाही तर कोण, तर तिथेही आम्ही त्या संकेताचं पालन करतो. आम्ही उमेदवाराचं नाव घेत नाही, कोणाला निवडून द्यायला सांगत नाही. ते आम्ही लोकांच्या सदसद्विवेक बुद्धीवर होतो. परंतु मोदी शहाची राजवट संपली पाहिजे हे मात्र आम्ही म्हणतो.
अरे हा काय प्रकार आहे मग? तुम्ही आता मोदी शहांवर टीका करता, मोदी शहांची राजवट संपली पाहिजे, पर्याय तर दिला पाहिजे ना.
नाही, पर्याय अनेक असतील ना, लोक त्यातून निवडतील.
तुम्ही ते सांगत नाही, तुम्ही सांगितलं पाहिजे ना काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून द्या.
पर्याय म्हणजे आम्ही राजकीय संघटन नाही आहे पर्याय द्यायला. पर्याय लोक देत आहेत, राजकारणातले जे लोक इथे आसपास आहेत ते पर्याय देत आहेत.
पण मग हा पाठिंबा कशा प्रकारचा आहे?
कशा प्रकारचा म्हणजे?
म्हणजे तुम्ही आता सांगता आता जे सत्तेवर आहेत ते काय म्हणजे विरोधी आहेत किंवा त्यांना मतदान करू नका किंवा ते घटनेला धोका आहे, पण मग त्याला पर्याय काय, पर्याय दिला पाहिजे ना.
हो, पर्याय उमेदवार आहेत ना सगळ्या पक्षांचे, वेगवेगळ्या पक्षांचे सगळ्यांचे उमेदवार आहेत.
नाही नाही सर, एक काय एकच मिनिट, काय होतंय आता तुम्ही जसं काँग्रेसच्या ह्याच्यात आला, उद्या वंचितच्या तिथेही जाऊन भाजपला विरोध करून उपयोग काय त्या गोष्टींचा, असे एक साधारण त्यांचा प्रश्न चालू आहे.
फक्त काँग्रेसचे
हे बघ, दोन प्रकारचं राजकारण असतं. एक तर आपल्या डोक्यात हे जे बसलं आहे की मतपेटीचं राजकारण, politics of votes is different, हे पॉलिटिक्स ऑफ ओपिनियन पण एक असतं ज्याच्यामध्ये तुम्ही लोकांची मतं बदलता. आम्ही मतं मागत नाही, पण आम्ही लोकांची मतं बदलतो. वोट आणि ओपिनियनमधला डिफरन्स लक्षात घ्या. सिव्हिल सोसायटीची भूमिका त्याच्या पुढे काही असू शकत नाही. आम्ही काही अरविंद केजरीवालांसारखा पक्ष काढू वगैरे असं अजिबात होणार नाही. आम्ही राजकारणात जाणार नाही. कदाचित ही मोहीम संपल्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या आमच्या कामात निघून जाऊ.
तुमच्या म्हणण्याचा जो फर्स्ट हाफ आहे तो तर ठाम ना, भाजपच्या लोकांना मतदान करू नका, हा ठाम आहे ना.
हो हो हो.
त्याच्यामध्ये समजा एखादा उमेदवार चांगला असला भाजप तरी पण त्याला करू नका.
नाही, कितीही चांगला असला तरी भारतीय जनता पक्षाच्या कोणत्याही खासदाराला से कुठं होता गेल्या 10 वर्षात? कोण बोललं?
हा, म्हणजे मग भाजपला मतदान करू नका हे तुमचं टार्गेट तुम्ही एकदम ठाम.
हो, येस, बिलकुल ठाम.
कोणाला मतदान करा हे लोकांवर सोडलं.
आता याचा अर्थ कोणाला करायचं ते लोक ठरवतातच ना, आम्ही म्हणण्याची काय गरज आहे? लोकांना हे कळतं ना कोण लोकशाहीच्या बाजूने आज कोण आहे, हे लोकांना कळतंच.
नाही, जे विरोधात आहेत भाजपच्या ते लोकशाहीच्या बाजूने धरू आपण, पण तिथं 10 उमेदवार असतील तर ते तुम्ही ते अपील डिवाइडच होणार. भाजप जाऊ शकत नाही ना त्यामुळे, असं म्हणतात.
नाही, असं तुम्हाला वाटतं. आता 65 सभांमधून जो अंदाज आला, सगळ्या गट फिलिंग जे आलं महाराष्ट्रामध्ये, मला असं वाटतं की महाविकास आघाडी 30 जागा कमीत कमी घेईल, भारतीय जनता पक्षाच्या आघाडीला 18 जागा पण येतील की नाही अशी आत्ताची परिस्थिती आहे. मी हे लोकांशी बोलल्यानंतर सांगतो. आम्ही जिथे सभेला जातो तिथे दिवसभर आम्ही लोकांशी बोलतो, संध्याकाळी सभा घेतो. त्याच्यातून मला माझं असं गट फिलिंग आहे की महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष फार मोठ्या सेटबॅक भारतीय जनता पक्षाला बसलेला आहे आणि लोक मत तयार करतायत. निश्चित आज तुम्ही लोकसत्तेची आजची हेडलाईन तुम्ही वाचली असेल की दलित समाजात अस्वस्थता आहे आणि म्हणून तिथं वोटिंग जास्त झालेलं लोकसत्तेने आज लिहिलं आहे. आता हे असेल तर याचाच अर्थ असा आहे की संविधान आणि लोकशाहीबद्दलची भूमिका सामान्य माणसांपर्यंत पोहोचते आणि ते योग्य ते मतदान करून ते करतायत, असा त्याचा अर्थ आहे.
पण ताकाचं भांडं कशाला लपवायचं? मग तुम्ही डायरेक्ट ताकाचं भांडं कशाला लपवायचं?
सॉरी,
मग तुम्ही डायरेक्ट
नाही, ताकालाही जात नाही आणि भांडही लपवत नाही. आम्ही हे स्पष्टच सांगतोय की भारतीय जनता पक्षाला हरवा, हे स्पष्ट आहे.
हा, मग तेच तेच विषय आहे. सर तेच सांगतायत की इथं जर तीन उमेदवार असतील, मताचं डिवायडेशन होणार.
हो, लोक बघतील ना कोण भारतीय जनता पक्षात उद्या जाऊ शकतो, कोणाची जवळीक आहे, कोणाचं काय, हे लोकांना कळतं ना. आपण सगळंच लोकांना कसं डिक्टेट करायचं? आपली भूमिका फक्त सावध करण्याची भूमिका आहे, ते आपण सावध करतो लोकांना. बाकी काय करायचं हा लोकांचा विचार ना, आपण ते दादागिरी नाही करू शकत.
काँग्रेसचा जाहीरनामा हा मुस्लिम आणि दलितांचं लाईव्हलीहूड चालू करणार आहे असा आरोप मोदी आणि त्यांनी ती लाईन धरली आणि विकासाचा मुद्दा बाजूला काढला. यावर निर्भय होण्याचं मुद्दा हजू होण्याची भूमिका काय?
विकासाचा मुद्दा पहिल्या 2 निवडणुकांमध्ये पण नव्हता. पहिल्या 2 निवडणूक त्यांनी लढले 2014ला, ते त्यांनी विकासाचा मुद्दा दाखवला खरा, पण तो कधी मटेरियल झाला नाही. 19 ते पुलवामावर लढले. आत्ताची निवडणूक आमचा अंदाज जो आम्हाला राजकीय अंदाज आलेला आहे त्यानुसार ही इलेक्टोरल बॉन्ड्स आणि भारतीय जनता पक्षाच्या भ्रष्टाचारावर केंद्रित आहे. आणि म्हणून गेल्या 2 दिवसात मोदींनी हे हिंदू मुस्लिम सुरू केलं होतं. मुस्लिमांना अल्पसंख्याक म्हणून काही एक ॲश्युरन्स भारतीय स्वातंत्र्य मिळताना आपल्याला राज्यघटनेने पण दिला आणि आपणही दिला होता आणि त्याच्याशी आपण सगळेच वचनबद्ध होतो. त्याची भारतीय जनता एवढं जर त्यांना मुस्लिम नको आहे तर त्यांनी मुस्लिमांच्या योजना का बंद नाही केल्या? गेल्या 5 वर्षात कुठे त्यांनी बंद केलं? मुद्दा सांगायचा असा आहे की आत्ता हे निवडणूक वेगळ्याच मुद्द्यांवर चालली आहे, म्हणून हे मुद्दे पुन्हा हिंदू मुस्लिमचे आलेले आहेत. बाकी त्यांना त्या मुद्द्यांमध्ये काही फार निवडणूक सोडून दुसरा काही रस आहे असं मला काही वाटत नाही. काँग्रेसचा जो जाहीरनामा आलेला आहे त्या काँग्रेसच्या जाहीरनाम्यात न्याय आणि बाकीच्या ज्या गोष्टी बोललेल्या आहेत त्याला त्यांनी एन्काउंटर करावं, त्यांनी सांगावं कसं आर्थिकदृष्ट्या ते चूक आहे वगैरे, मग मोदींचं वेगळं कॅम्पेन त्यांनी घ्यावं त्यासाठी. पण आता जी म्हणजे जे चाललं आहे की अफवा पसरवायच्या की मनमोहन सिंग म्हणाले की मुसलमानांची आधी संपत्ती वगैरे, हे सगळं धादांत खोटं आहे नाही, त्याच्या फॅक्ट चेक आल्याने सगळ्यांना ते माहिती आहे. पण आता पुन्हा ती अगतिकता आम्हाला दिसते आहे की त्यांना ती निवडणूक काही झाली तरी पुन्हा हिंदू मुस्लिमकडे न्यायची, कारण रामाचं जे त्यांना वाटत होतं असर तो काही राहिला नाही, की 8 दिवसातच राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेचा परिणाम संपला आणि त्याच्यानंतर धार्मिक मुद्दा आल्याशिवाय आपण जिंकत नाही. हे केल्यामुळे गेले 2-3 दिवस स्ट्रॅटेजी घुसपैठीय म्हणणं, मुस्लिम समुदायाला उद्देशून घुसपैठीय म्हणणं वगैरे हे चालू झालं. ते काही म्हणजे भारतीय लोकशाहीमध्ये अशा गोष्टी चालत नसतात, लोक समजदार आहेत.
वंचितनं महाविकास आघाडीसोबत न्यावं अशी आपली भूमिका होती, पण त्याला यश मिळालं नाही. वंचितचे उमेदवार उभे असल्यामुळं महाविकास आघाडीला किती फटका बसेल?
वंचितच्या बाबतीत आम्ही पण वंचितला पत्र लिहिलं होतं आणि आम्ही महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना पत्र लिहिलं होतं. पण शेवटी आम्ही एक सिव्हिल सोसायटी म्हणून, नागरिक म्हणून आमच्या काही मर्यादा आहेत, आम्ही फक्त पत्र लिहू शकतो, आम्ही प्रत्यक्ष चर्चेला तर काही कुणाला बसू शकत नाही. एक जनभावना अशी होती की सेक्युलर लोकांची, लोकशाहीवादी लोकांची, की मोदींच्या विरोधातलं मत विभाजित होऊ नये आणि त्या हेतूने आम्ही तिन्ही पक्षांना या महाविकास आघाडीच्या आणि वंचितला आम्ही पत्र लिहिलं होतं. पण दुर्दैवाने त्यांच्या वाटाघाटी फिसकटल्या आणि पुढे काही झालं नाही. त्याच्यातून मतविभाजनाचा धोका नक्की आहे आणि तो राहणार आहे, पण आता त्याला काही इलाज नाही, आता ते आहे ते आहेच, त्याला काही करता येत नाही कोणाला.
पुण्याच्या जागेविषयी तुमचं काय असेल तुमचे?
पुण्याच्या जागेविषयी माझं मत असं आहे की पुण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचा खासदार, भारतीय जनता पक्षाचे 6 आमदार, बरोबर 6 आमदार आहे, महापालिका भारतीय जनता पक्षाची होती. दोन फार गंभीर मुद्दे या काळात झाले. एक म्हणजे नदीचं वाटोळं करणं सुरू झालं त्या योजनेखाली, नदी सुधारच्या योजनेखाली. मी अहमदाबादला साबरमती नदी पाहायला गेलेलो आहे आणि तुम्ही आत्ताही कोणी जाऊ शकता, अगदी आजही तुम्ही जा, आणि जो बापूंचा आश्रम आहे साबरमतीचा, गांधीजींचा, तिथे तापमान तुम्हाला नदीपेक्षा कमी आढळतं, कारण नदी सगळी सिमेंट कॉन्क्रीटनी भरली. इथे पण तेच केलं आणि त्याच्यामध्ये मुरली मोहोळ हे महापौर होते तेव्हा, त्यांच्याच काळात ही योजना आली. दुसरा, टेकड्यांचा जो विध्वंस यांनी मध्ये लोक उतरले रस्त्यावर म्हणून ती टेकडी वाचली, नाही तर तेही हे करणार. तेव्हा पर्यावरणीय दृष्ट्या मुरली मोहोळ यांची जी कारकीर्द महापौर पदाची होती त्याच्यामध्ये अत्यंत घातक असे निर्णय काही झाले आणि त्यामुळे पुण्याच्या निवडणुकीमध्ये हा मुद्दा पण आम्ही लोकांपुढे नेणार निर्भय बनवून की पुण्याच्या पर्यावरणाचा जो ऱ्हास भारतीय जनता पक्षाने केला, कोणाला विचारायचं नाही, बोलायचं नाही, पब्लिक हिअरिंग घ्यायचं नाही, लोकांची कन्सल्टेशन करायचं नाही, थेट योजना जाहीर करून टाकायच्या की नदी सुधार म्हणजे आम्ही नदीत सिमेंट टाकणार, टेकडीवरून आम्ही रस्ताच काढणार, ही हुकुमशाही पद्धतीने हे चाललेलं आहे सगळं. आणि त्यामुळे आम्ही हे पण मुद्दे पुण्यातले घेऊन जाणार लोकांच्या समोर. पुण्यात ट्रॅफिकचा मुद्दा अत्यंत कळीचा झालेला आहे. आता सगळीकडे ट्रॅफिक जाम्स आणि हे आपण पाहतोय आणि त्या ट्रॅफिक जामवर आजपर्यंत कोणता पर्याय निघालेला नाही. जेव्हा आपण लोकांच्या प्रश्नावर बोलतो, रस्ते, वीज, अमुक तमुक याच्यावर बोलतो, पाण्यावर बोलतो, पुण्याच्या पाण्याचं नियोजन पण किती दिवस कसं चालणार आहे मला माहिती नाही, कारण आता भामा आसखेडचं पाणी पूर्व पुण्याला येत आहे, पण आत्ताची परिस्थिती पाहता पुण्यात पाण्याच्या पण काही शाश्वत योजना या काळात त्यांनी केलेल्या नाहीत गेल्या 10 वर्षात. आणि पुण्यामध्ये जे सगळे पुण्याचे स्थानिक, तुम्ही काही स्थानिक विषय काढला की ते तुम्हाला 370 तरी सांगणार, राम मंदिर तरी सांगणार, नाही तर तिसरीकडेच काहीतरी नेणार. याचा पुणेकरांशी दूरचा संबंध आहे, जवळचा संबंध नाही. पुणेकरांच्या जगण्याचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवरती आम्ही निर्भयपणामधून जनजागरण करणार.
आता तुम्ही सभा घेणार याच्या पलीकडे जाऊन आणखीन याची व्याप्ती वाढवण्यासाठी जे शहरातले जे जसे बाबा राऊत असतील किंवा असे बाकीचे जे आहेत त्यांना जाऊन भेटणार का?
नाही, सगळे आम्ही एकत्रच आहोत. इंडिया आघाडीच केलेली आहे, तिच्याच आम्ही मोदींच्या विरुद्ध निदर्शनं पण केली त्यावेळेला. इथे मोदी आले होते ते गणपतीच्या तिथे तेव्हा, त्यामुळे आम्ही सगळे सोबतच आहोत. पुण्यातल्या सगळ्या पुरोगामी संघटना, अपवादाने एखाद दुसरे कोणी नसतील तर मला माहीत नाही, परंतु पुण्यातल्या सगळ्या पुरोगामी संघटना, लोकशाहीवादी संघटना या आत्ता रवींद्र धंगेकर यांच्या सोबतच उभ्या आहेत पुण्यामध्ये, दुसऱ्या कुठेही ते गेलेले नाही कोणी.
तुम्ही राज्यभर फिरताय, राज्यभर काय स्थिती आहे, म्हणजे काय?
राज्यात आता थोडा एक 2-3 मिनिटं बोललो चालेल का सविस्तर? तुम्हाला सगळ्यांना वेळ असेल का? राज्यामध्ये स्थिती अशी आहे, विदर्भामध्ये आमचे 3 दौरे झाले. विदर्भामध्ये आम्ही जवळपास 12 सभा घेतल्या. मराठवाड्यामध्ये आमचे सगळे जिल्हे झाले, 8ही जिल्ह्यांमध्ये आम्ही सभा घेतल्या मराठवाड्यातल्या. तर या सभांमध्ये आम्हाला असं दिसलं की जर सगळ्यात कोणाला फटका बसला या 10 वर्षाच्या कारकिर्दीचा तर तो शेतकऱ्यांना बसलेला आहे. सोयाबीनचा भाव 4200 रुपये होता मोदीजी आले त्या दिवशी, आजही तो तिथेच आहे. पण त्याउलट बियाण्यांच्या किमती, रासायनिक खतांच्या किमती आणि औषधांच्या किमती या तिप्पट झालेल्या आहेत. प्रॉडक्शनचा खर्च प्रचंड वाढला आणि उत्पादनाला भाव नाही आहे, तो 10 वर्षापूर्वीचा भाव आहे. एक आम्ही बीडला सभेला गेलो होतो, तिथे एक शेतकरी आले होते, त्यांनी सांगितलं की मला एक दिवस फक्त उशीर झाला कापूस न्यायला मार्केटमध्ये, त्या फेडरेशनमध्ये एका दिवसाच्या उशिराने एकदम भाव 9,000वरून 6,000वर आला आणि माझं 30,000चं नुकसान मोदींनी केलं. ते म्हणले की मोदींनी माझे 30,000 रुपये खाल्ले आणि 500 रुपये करून 6,000 माझ्या खात्यात टाकले. खरं म्हणजे माझे 24,000 मोदींकडे आहेत असं ते म्हणाले. एका शेतकऱ्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, त्यात ते म्हणतात की किमान 1 लाखाचं खत शेतकरी दरवर्षी घेतो, मोदी त्याला 18% GST लावून 18,000 खिशात घेतात स्वतःच्या आणि 6,000 टाकतात. तो म्हणतो माझ्याकडे 12,000 मोदींकडे माझेच पैसे. तर पहिला वर्ग जो शेतकरी वर्ग यांना अत्यंत त्रासलेला आहे आणि त्याचं मुख्य कारण बाजारभावाशी सतत खेळणे, MSPच्या काही मनावर न घेणे आणि बाजारभावाशी खेळणे हा पहिला मुद्दा आहे. मला माहीत नाही आता इथे आपण सगळे शहरी पत्रकार आहोत, पण काही जण ग्रामीण भागातून येत असतील आणि माहिती ठेवत असतील. महाराष्ट्रामध्ये मागच्या 2 महिन्यात किती आत्महत्या झाल्या त्याची कोणाला आकडेवारी आहे का कोणाकडे?
महाराष्ट्रात मागच्या 2 महिन्यात शेतकऱ्यांनी किती आत्महत्या केल्या याची आपल्यापैकी कोणाकडे आकडेवारी आहे का? मी आपल्याला आकडा सांगतो, 457 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 457 शेतकऱ्यांनी. आम्ही चंद्रपूरमध्ये गेलो होतो तेव्हा एक शेतकरी आले तिथे सभेच्या आधी आणि ते म्हणाले की सर, मला घरी खायला अन्न नाही. आमच्या लोक चंद्रपूरमध्ये 12 आत्महत्या झाल्या 2 महिन्यात, 12-13 काहीतरी. आणि ते म्हणाले की हे महोत्सव काय करतात? ताडोबा महोत्सव चालू होता त्यावेळेला सुधीर मुनगंटीवारांचा. तर शेतकऱ्याला जेव्हा हे कळतं ना की मी उपाशी मरतोय, माझ्या धान्याला भाव नाही, मी मरतोय आणि तुम्ही महोत्सव काय करताय, तर भारतीय जनता पक्षाचा हा जो महोत्सवही सगळा कारभार आहे ना की काही झालं की महोत्सव, कॅम्पेनिंग, इव्हेंटीकरण, इव्हेंट करायचा, ते त्यांना आडवं येतं विदर्भ मराठवाड्यात. विदर्भ मराठवाड्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित आश्चर्य वाटेल, पण विदर्भामध्ये काँग्रेसची लाट आहे. नितीन गडकरी पडले तरी आश्चर्य वाटू देऊ नका, एवढी लाट काँग्रेसची विदर्भात आहे. आणि मराठवाड्यामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याबद्दल फार मोठी सहानुभूती मराठवाड्यात आम्हाला दिसली, या दोन स्टेटमेंट. बाकी आता पश्चिम महाराष्ट्राचं गणित थोडं वेगळं आहे. पश्चिम महाराष्ट्रात मला माहीत नाही काय नेमकी स्थिती, आमचं काही फार सभा पश्चिम महाराष्ट्रात झाल्या नाही, पण खानदेश असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथे पूर्णतः महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण आहे असं आम्हाला वाटलं.
गेल्या काही म्हणजे सिलेंडरचे दर 1-2 महिन्यातच 250 वगैरे रुपयांनी कमी केले. बाजारभाव तोच आहे आंतरराष्ट्रीय वगैरे, याच्या मागचं काय सिलेंडरचे
कशाचे भाव म्हणलं? गॅस सिलेंडर. तर ते निवडणुकीच्या मुहूर्तावर ते अपेक्षित होतं तसं होणं.
पेट्रोलचे महाग झाले.
साधीच गोष्ट आहे, पेट्रोलचे भाव मनमोहन सिंगांनी लिंक केले होते ना, आणि म्हणून ते दररोज बदलणारे भाव, त्याच्यामध्ये खूप वेळा पेट्रोलचे भाव खूप कमी झालेत क्रूड ऑइलचे, आणि यांनी तसेच्या तसे ठेवून वाढवले. पेट्रोल असो किंवा डिझेल असो किंवा गॅस असो, सगळीकडे हेच असाच पॅटर्न आपल्याला दिसतो महागाईचा. आणि महागाईच्या प्रश्नावरती या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आता काहीच बोलत नाही, हे पण एक दिसलं मला की अनेक सभा मी पाहिल्या, महागाईवर ते काही बोलत नाहीत, भ्रष्टाचारावर काही बोलत नाही, PM care फंडचं काय झालं त्याचा विषय नाही. म्हणजे विषय ते असेच आहेत की बाबा मुस्लिम घुसपैठे, अमके तमके दमुके, एवढंच द्वेषावरच सगळं चाललेलं.
निर्भय बनून सभा ही मैदानामध्ये घेतली जाईल असं जाहीर केलेलं होतं.
तर आम्ही मैदानातच घेतो. काही सभा आमच्या सभागृहात झाल्या जिथे मैदान परवानगी नाही मिळाली, पण अदरवाईज आमच्या सगळ्या सभा मैदानात झाल्या. चंद्रपूर
निवडणुकीच्या दरम्यानच होणार का त्यानंतर होणार?
नाही, निवडणुकीच्या आधीच होणार. 18 मेला आम्ही शेवटची सभा घेणार, त्यानंतर आम्ही विधानसभेच्यासाठी पुन्हा सगळ्या 288 मतदारसंघात आम्ही जाणार.